नमस्कार, मी Dr. Narhari Malgaonkar, Chief IVF Consultant, Progenesis Fertility Center. आज आपण जाणून घेऊया मेल इन्फर्टिलिटी, त्याच्यासाठी मेडिकल मॅनेजमेंट काय असते आणि मेडिकली आपण ही मेल इन्फर्टिलिटी इम्प्रूव्ह करू शकतो का. जसं आपण आज बघतो, सो ऑलमोस्ट 35 ते 40% वंध्यत्व आहे हे पुरुषांमुळे आलेलं असतं. आणि त्याच्यामध्ये आपण जेव्हा बघतो, सो बरेचसे कारणं जे असतात, तर शुक्राणूचा काउंट कमी असतो, मोटिलिटीमध्ये प्रॉब्लेम असतो, फंक्शनल कॅपॅसिटीमध्ये प्रॉब्लेम असतो किंवा सर्वायवल पुअर असतो किंवा DNA fragmentation जास्त असतं. सो बऱ्याच ठिकाणी आपण बघतो तर शुक्राणू नसतात पण. सो बऱ्याच वेळा आपण जे ह्या गोष्टी बघतो, तर ह्या कंडिशनमध्ये शुक्राणूच्या प्रॉब्लेममुळे आलेली ही इन्फर्टिलिटी असते. सो याच्यासाठी फक्त IVF हाच एक ऑप्शन आहे का? सो त्याच्या आधी आपण काही करू शकतो का? सो त्याच्यामध्ये जे मी मागे बोललो ऑलरेडी, लाईफस्टाईल हा महत्त्वाचा पार्ट आहे. लाईफस्टाईलने आपण बऱ्याचशा गोष्टी इम्प्रूव्ह करू शकतो, पण मेडिसिनने आपण काय करू शकतो? तर सर्वात महत्त्वाचं, जेव्हा आपण हे रिपोर्ट्स करतो तर आपल्याला इनडेप्थ इव्हॅल्युएशन करणं फार गरजेचं आहे. आपल्याला ते जे प्रॉब्लेम्स आहे, पॅरामीटर्स ॲबनॉर्मल आलेले आहे शुक्राणूचे, त्याचं कारण शोधून काढणं फार गरजेचं असतं. जसं आपण बघितलं, सो काही कारणाचं त्याचं इन्फेक्शन आहे का त्या शुक्राणूच्या याच्यामध्ये, सो फंगल इन्फेक्शन असेल किंवा ऑर्कायटिस असेल, जे अंडकोश आहे त्याला इन्फेक्शन असेल किंवा काही बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल अशा कंडिशनमध्ये, किंवा बऱ्याच वेळा आपण ज्याला म्हणतो पॅन हायपोपिट्युटरिझम जसं म्हणतो आपण, म्हणजे ब्रेनपासून हॉर्मोन रिलीज होत नाही, त्याच्यामध्ये शुक्राणू बनत नसेल किंवा त्या मेलमध्ये टेस्टोस्टेरॉनची लेवल कमी आहे का. सो ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आधी इव्हॅल्युएट करणं फार गरजेचं आहे. सो जेव्हा हे प्रॉपर इव्हॅल्युएशन होतं तर त्याच्यानुसार आपण योग्य जर ट्रीटमेंट दिली गेली तर मेडिकली पण आपण जे शुक्राणूचा काउंट, मोटिलिटी, मॉर्फोलॉजीमध्ये प्रॉब्लेम झाला आहे तो फार चांगल्या पद्धतीने आपण इम्प्रूव्ह करू शकतो. सो याच्यामध्ये ट्रीटमेंट वाईज जर विचार केला तर आपण काय केलं पाहिजे? सो ट्रीटमेंटमध्ये जर आपण बघितलं तर सर्वात महत्त्वाचं, जर काही इन्फेक्शन आलं असेल शुक्राणूच्या याच्यामध्ये, फंगल इन्फेक्शन, आपण ज्याला जे सिमेन आहे त्याला आपण कल्चर करून त्याच्यामध्ये चेक करू शकतो. जर इन्फेक्शन असेल तर फंगल आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन आपण ट्रीट केलं तर याला आपण याच्यामध्ये आपल्याला जे शुक्राणूचं प्रमाण आहे ते अतिशय चांगलं बघायला मिळतं. बऱ्याच वेळा रिपोर्टमध्ये आपल्याला दिसून येतं का जे शुक्राणू आहे याच्यामध्ये अग्लुटिनेशन आहे का. सो अग्लुटिनेशनमध्ये त्याच्यामुळे त्याची मोटिलिटी अतिशय कमी होऊन जाते. सो मोटिलिटी कमी होण्याचं कारण मेन इम्युनॉलॉजिकल कॉज असतं. जर आपल्याला असं काही इम्युनॉलॉजिकल कॉज जर सापडलं, त्यासाठी आपण जर योग्य ट्रीटमेंट दिली स्टेरॉइडची वगैरे, सो त्याच्यामध्येही आपल्याला मेडिकली ती इम्प्रुव्हमेंट फार चांगल्या पद्धतीने करता येते. सो त्याच्याच पद्धतीने बघितलं तर रिॲक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस बऱ्यापैकी जर वाढलेले असतील शुक्राणूच्या याच्यामध्ये, सो त्या कंडिशनमध्ये आपण जर अँटीऑक्सिडंट्स दिले, सो ह्या अँटीऑक्सिडंट्समुळे रिॲक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस कमी होता. अशा कंडिशनमध्येही मेडिकली जी आहे ट्रीटमेंट ही अतिशय इफेक्टिव्ह राहू शकते. जसं मी सांगितलं, ब्रेनपासून जर हॉर्मोन कमी रिलीज होत असतील, सो अशा कंडिशनमध्ये आपण जर गोनॅडोट्रॉपिनचे इंजेक्शन दिले तर शुक्राणू अतिशय चांगल्या पद्धतीने वाढतात आणि नॅचरली प्रेग्नन्सी राहू शकते. जसं मी सांगितलं, टेस्टोस्टेरॉनच्या लेवल्स अतिशय कमी असतील, सो अशा कंडिशनमध्ये जर आपण टेस्टोस्टेरॉन हॉर्मोन जर आपण त्या हजबंडला दिला, तर मेल फॅक्टरला दिला, तर टेस्टोस्टेरॉन लेवल वाढल्यामुळे किंवा आपण अँटी एस्ट्रोजन दिल्यामुळे FSH level वाढल्यामुळे शुक्राणूचं प्रमाण हे वाढू शकतं.
सो अशा प्रकारच्या बऱ्याचशा ज्या ट्रीटमेंट आहे, आपण मेडिकली जर ट्रीट केल्या तर बरेचसे कपल्समध्ये आपण इम्प्रुव्हमेंट बघू शकतो. आणि जेव्हा ही इम्प्रुव्हमेंट आपल्याला दिसते, सो त्या इम्प्रुव्हमेंटद्वारे ते नॅचरली किंवा IUIमध्ये प्रेग्नन्सी प्लॅन करू शकता. आणि काही मोजके जे मेल असतात ज्याच्यामध्ये ही मेडिकल ट्रीटमेंट एवढी इफेक्टिव्ह ठरत नाही, त्या कंडिशनमध्ये जी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे IVFची, त्याला आपण इक्सी, इम्सी किंवा पिक्सी म्हणतो, त्याचा सपोर्ट घेऊन आपण पुढे जाऊ शकतो. सो मेडिकली ट्रीट जर कंडिशन असेल तर medically treatment is very important. त्याच्याद्वारे जर इम्प्रुव्हमेंट झाली तर आपल्याला IVFची अशा कंडिशनमध्ये गरज पडत नाही, नॅचरली किंवा IUI pregnancy राहू शकते. धन्यवाद.